हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आज आहे सोमवार आणि हा कालचा व्हिडिओ आहे संडेचा. तर आज मी जॉबला चालले, त्याच्यामुळे मी वेळ नाही मिळाला म्हणून मध्यंतरीच व्हिडिओ एडिटिंग माझी चालू आहे. तर त्यासाठी तुम्हाला बॅकग्राऊंडचा आवाज येत असेल तर अवॉइड करा बॅकग्राऊंडचा आवाज, व्हिडिओकडे लक्ष द्या आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर आज म्हणजे संडेला मिस्टर माझे नाराज झाले, रुसले एक प्रकारे. आणि ते का रुसले ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगते, ठीक आहे. तर आज संडेचं ना म्हणजे तुम्हाला आता माहिती आहे, आता अमावस्या आजपासून अमावस्या लागते. मा मार्गशीर्ष महिना जो आहे तो संपतोय आणि अमावस्या लागली की आपला दुसरा महिना चालू होतोय. तर पूर्ण महिनाभर आम्ही सगळ्यांनी व्हेज खाल्लं. मिस्टरांनी बाहेर खाल्लं असेल, घरात तर काही बनवून दिलं नाही. आईन ते तिकडून डबा पाठवायचे, त्यामुळे ते नॉनव्हेज खात होते. आणि मला रोज विचारायचे, अजून किती दिवस रे, अजून किती दिवस आपल्याला पाळायचे, अजून किती दिवस अजून बनवणार नाही आपल्या घरात. एवढं हे कधीच नव्हतं गॅप. आणि मुलांनी पण भरपूर माझ्या पाळलं, कंट्रोल केलं. आणि आमचं चाललं होतं की आता मंगळवारपासून आपण खायला सुरुवात करू, मंगळवारपासून खायला सुरुवात करू. तर मंगळवारपासून खायला सुरुवात करायचं म्हटल्यावरती मग म्हटलं की आज काय बनवा, तर ते मला मा दोन दिवसापासूनच म्हटलेले की मग काहीतरी ह्याचा पुलाव बनव, काय म सोयाबीनचा पुलाव बनव. तर सोयाबीन मध्यंतरी खूप झालं आहे का खाऊन, तर त्यांना ते आवडते आता. तर त्याच्यामुळे म्हटलं की नॉनव्हेज नाहीत मग सोयाबीनचा बनव. तर म्हटलं ठीक आहे, सोयाबीनचा बनवते. आणि सगळी तयारी वगैरे झाली. सोयाबीनचा पुलाव बनवायचा आहे, तर त्याची रेसिपी पण तुम्हाला शेअर करते. तर मी इथं भिजून टाकलेले सोयाबीन आणि ते त्याच्यामध्ये छान मसाले वगैरे, मीठ, हळद, मसाला हे टाकून छानपैकी आता मी फ्राय करून घेणार आहे. म्हणजे अर्धं मी सोयाबीन त्या बिर्याणीमध्ये टाकेल आणि अर्धं फ्राय करून खाता येईल म्हणून. तर छानपैकी कडक असं सोयाबीन आपल्याला इकडं करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला इथं दुसऱ्या इथं लगेच मी दुसऱ्या गॅसवरती एका पातेल्यामध्ये खडे मसाले वगैरे टाकून दिलेले आहेत छानपैकी. आणि त्यानंतर कांदा वगैरे जसे आपण बिर्याणी बनवते चिकनची वगैरे तसेच मी बनवणार आहे. तर कांदा वगैरे टाकला त्यानंतर आणि टोमॅटो वगैरे सगळं टाकायचं जसं आपण करतो. आणि खूप छान झाली होती बरं का, खूप छान लागली, टेस्टी लागली. समीक्षा खात नाही पण तिने पण खाल्ली, कारण एवढी तिखट बनवली नव्हती. मसाला मी टाकला नाही कारण समीक्षा खाणार होती, फक्त मिरच्या तोडून टाकल्या अर्धा अर्धा करून.
टेस्टी झाली होती. पण स्वयंपाक करता करता म्हणजे स्वयंपाक नव्हता अजून झाला, फक्त मी मला बाकीचं अजून करायचं होतं, फक्त मी सोयाबीन भिजायला टाकलेले आणि तेवढ्यात मम्मीचा फोन आला. मम्मी म्हणली काय चाललंय हे ते झालं बोलणं आमचं इकडचं तिकडचं. खूप दिवसानंतर फोन करतो त्याच्यामुळे जास्त वेळ बोलत बसतो आम्ही. आणि त्यानंतर मग मम्मी म्हणली झालं का उद्यापन, तर म्हटलं हो कालच के म्हणजे गुरुवारीच केलं. तर म्हटली मी शुक्रवारी केलं, कारण मग परत दुसरा महिना लागेल त्याच्यामुळं मग नाही केलं, मी शुक्रवारी केलं. शुक्रवारी परत पूजा वगैरे मांडली, उपवास वगैरे धरला.
मग उद्यापन केलं असं ती मला सांगत होती. आणि बघा आता आपण इथं मसाले वगैरे काही नव्हते मी टाकले, फक्त कांदा, टोमॅटो, मिरच्या ज्या होत्या त्या, कढीपत्ता, हे सगळं अगोदर खडा मसाला वगैरे टाकून घेतल्यानंतर हे सगळं परतल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी तांदूळ टाकलं आणि नंतर आपलं सोयाबीन आहे ते टाकलं याच्यामध्ये. तर छान असा फ्राय होतोय बघा आपला भात मस्तपैकी. आणि दुसरीकडे मग गरम पाणी करायला ठेवलं थोडा वेळ, कारण गरम पाणी टाकल्यानंतर आपलं छान भात शिजेल सळसळीत आणि लवकर पटकन शिजेल. छान ढवळून वगैरे झालं, वरनं कोथिंबीर वगैरे टाकली आणि छान असं शिजू दिला. तर त्यानंतर मग मम्मी सांगत होती की तुम्ही केलं का माझं असं. मग मी सांगितलं की मग तो विषय निघाला की रुपाली असं तसं बोलत नाही, आता बोलतात का असं तसं. तर म्हटलं हा बोलतोय आता, तिचं तिचं केलं का उद्यापन, तर म्हटलं तिचं नाही केलं अजून, तिने तिचा एक गुरुवार मिस झाला होता त्याच्यामुळे तिने नाही केला. तर ती मी ती काय अमावस्याला करणार आहे. तर म्हटली मम्मी म्हटली मग आजच अमावस्या आहे, आजच करायला आज के करायला पाहिजे होतं ना. तर म्हटलं मला माहितीच नाही, कारण का रविवारपासूनच अमावस्या लागते ते, मला वाटलं सोमवारीच अमावस्या आहे, तर त्याच्यामुळं मग मला माहितीच नव्हतं. आणि मग म्हटली आम्ही तर चिकन आणलं पण, तर म्हटलं हो का तुम्ही आणलं पण, मग म्हटलं आमचं मंगळवारवर गेले, आम्ही मंगळवारी खाणार असं तसं. तर मग मी मिस्टर हे ऐकत होते बोलताना, त्यांना पण म्हणजे काय चाललं हे कळलं. आणि ते म्हटले तर मम्मीला ह्यांना माहीत आहे की मी घरी बनवत नाही, जे आहे ते बाहेरूनच आणतात जर खायचं असेल तर त्यांना, किंवा बाहेर खाऊन येतात. तर मग मी मम्मीला म्हटलं की त्यांना तर मी तर आमचं मंगळवारवर गेले. तर मम्मी म्हणली अगं द्यायचं ना का आजच्या दिवस, आज आजपासून तर खायचं होतं, द्यायचं खायला. तर ही गोष्ट माझे मिस्टर ऐकत होते, ते म्हटले काय झालं, तर मी त्यांना सांगितलं अहो आज आज असं असं आहे अमावस्या, आजपासून खाऊ शकतो आपण. तर मग सगळा घाट घातला होता, सगळं स्वयंपाकाचा. तर त्याच्यामुळं मग म्हटलं की आता काय करावं, तर म्हटलं आणता का तुम्ही, तर ते म्हटले नाही आता तू अगोदरच कन्फर्म करायचं होतं ना, अगोदर का नाही बघितलं, असं तसं. मी एक प्रकार ते रुसले. आता म्हटले म्हटलं ठीक आहे हे उद्या करेल, मग उद्या आज आणा तुम्ही, म्हटलं तुम्हाला बनवून देते. तर म्हटले नाही नाही आज हेच खाणार मी, आज नाही खाणार, असं तसं. म्हणजे एक प्रकारे ते रुसल्यासारखं त्यांचा रुसल्या लगेच मला कळतं की क कसं रुसले ते. तर त्यांचं म्हणणं होतं की तू आधीच विचारायला पाहिजे होतं, अगोदर फोन करून का नाही विचारलं. तर मला माहीत नव्हतं, मी पण नव्हतं बघितलं, त्याच्यामुळं मला नव्हतं माहिती. तर फायनली मग तेच केलं भात. मग तर भात आपला रेडी झालेला आहे, कसा दिसतोय नक्की सांगा बघा. आणि मस्तपैकी मग त्यांना सांगितलं अंडे आणा, मग त्यांना अंडे आणले आणि तेच फ्राय करून दिले त्यांना. आणि मग हे अशीच थाळी झालेली आहे आपली सजवून. तर आजचं जेवण कसं वाटलं नक्कीच सांगा, आजची रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.